नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळीच आज गुढीपाडव्याच्या सणाची तयारी सुरू झालेली आहे. तर सर्व अंगण वगैरे सारून घेतले, म्हणजे सडा टाकला आहे. तर काही शेण कमी पडलं आहे, ते काही टाकायचा राहिला आहे आणि तुळशी वृंदावन आहे तिथं पण सारून घ्यायचं आहे. तर सणाला ही सर्व तयारी करावीच लागते. तर एक एक काम चाललं आहे. आणि त्यानंतर तिथे मी प्रत्युषसाठी नाश्ता घेतला आहे. तर दुधात खारीक जी आहे ती कूट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि ती मिक्स करून देते त्याला. तर खारीकमध्ये छान असे प्रोटीन वगैरे भेटतात आणि ब्रेनसाठी पण बाळाच्या खूप छान आहे. त्यामुळं खारीक सकाळी मी त्याला नाश्त्याला देत असते. आणि त्यानंतर बघा त्याचं काय चालू आहे, घोड्यासोबत खेळणं चालू आहे. तो घोड्याला पुढं पुढं ढकलत राहतो आणि मग पाठीमागून त्याचं रांगणं चालू आहे असं काही. तर हे त्याचं चाललं होतं इथं खेळ, थोडा वेळ म्हटलं खेळून द्यावात. आणि त्यानंतर मी थोडं शेतात गेले. तिथं थोड्याशा गवारी वगैरे होत्या, त्या आणल्या तोडून. म्हटलं त्या चला थोड्याशा भाजीसाठी होते. आणि नंतर मग जास्त म्हटलं का तोडावेत की त्या निबर होऊन जातात. मग म्हटलं कवळ्या ज्या आहेत तेवढ्या आपण घेऊन येऊ. आणि त्या तोडता तोडता माझ्याकडून फांदी पण तुटून गेली ती एक, आणि काही गवारी पण तोडल्या. तर बघा ही फांदी माझ्याकडून तुटून गेली, चांगली होती, त्याला फुलं वगैरे होते, पण तोडता तोडता गेली तुटून माझ्याकडून. मग ती तशी दिली टाकून. आणि त्यानंतर ह्या गवारी पण घरी येऊन निसून वगैरे घेतल्या. म्हटल्यानंतर संध्याकाळी भाजीला होऊन जाते. तर आमचं ना काम आवरलं की आम्हाला आता उन्हाळ्याचा हाच उद्योग सुचतोय, झाडाच्या खाली येऊन बसायचं मस्त आथरून टाकून आणि छान अशी थंडगार हवा येते. पाठीमागं सर्व हिरवं आहे आणि इकडं सर्व झाड आहेत मस्त. प्रत्युषचं बघा असं झोपून चिक्कू तोडून खाता येतात. काल आम्हाला बरेच सापडले होते, झोपल्या झोपल्या बघितले होते, जर पिकलेले होते तर मग लगेच तोडून खाल्ले. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबू, पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तो सर्वांना बाय बाय, टेक केअर.